दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लहानपणी माझी भक्ती शनीची लहानपणापासून सतरा अठरा वर्ष असताना शनीचा शनी महात्मा वाचत होतो. शनी महात्मा वाचताना ती आपल्याला भक्ती येत चालली. असं कंपनीत लागलो. कंपनीत झाले पाच सोळा वर्षे कंपनीत काम केले आणि मनात ठरवलं का आपलं शनी मंदिर बांधावं. मी पहिल्यांदाच शिंगणापूरला गेलो होतो. पहिल्यांदाच कुणी मला सांगितलं नाही. तेव्हा रायगडमधला माझा पाय तिथे टेकला असेल. एकशे आठ ब्राह्मण असायचे, त्या ब्राह्मणाने मला सांगायचं. तेव्हा मी त्याच्या त्या ब्राह्मणामध्ये मी तिथे राहतो सेवा करायला आणि बसतो. तर मी त्या एक ब्राह्मणाने सांगितलं, बाळा तू या माझ्याकडे इथं कडेला बस, तू एक शनी भक्त आहेस, देवाचा अवतार इथे आहे. मला त्याला मला आधी शनी उठवा ना, तू नाही इथे पाहिजे. मला त्याने सांगितलं, हा एकशे आठ ब्राह्मणातला एक देव भगवंत हा बालका देव असं मला सांगितलं. मग तिथून मला माझी प्रगती कळली, कारण आपण काहीतरी शनीची भक्ती करत चाललो आहे. पण तिथून घरी मंदिर चालायला झाले, लोकं यायला लागली. जेव्हा कंपनी बंद झाली तेव्हा आता मी नोकरी करणार नाही, मला जो भक्त येतील त्यांचं नवसाला प्रगती झाली पाहिजे, त्याच्या घरात दारात सगळी प्रगती झाली पाहिजे, आजोबा पंजोबा गेले त्यांचा उद्धार झाला पाहिजे, असं भगवंत त्यांचे भक्तां भक्तातून मुखातून अन्नदान दिलं पाहिजे. त्या शनी भक्त वा यायला लागले, वाढायला लागले. आणि माझी मी पैसा घेत नाही, म्हणजे अभिषेक घालतो पण पैसा घेत नाही, फुकट आपली सेवा करत असतो, जनसेवा. बाल संस्कार चालवला, लहान मुलांना गावातली पोरं घेऊन मुलांना बाल संस्कार दिले, दुसऱ्या गावाजवळ तिला मुलांना बाल संस्कार दिले, महिलांना सत्संग बसवले, मुलांना ज्ञान दिले. आणि अशी लोकं शनी भक्तात हे वाढत चालली. आणि मी आता जीवनासाठी जेव्हा शनी भक्तांकडनं स्वतः आपल्या इच्छा शक्तीने ते दान देतात. आणि मला शनिदेव हा नवसाला पावणारा शनिदेव एक टेंभरी गावात, रायगड जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यात टेंभरी पंचायत या टेंभरी गावात हा जागृत देवस्थान नवसाला पावणारा हा शनिदेव खरंच खरं साक्षात्कार हा चमत्कार आहे. ओम शांती, ओम आनंद.